दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सव्वा सहा ते सात पाच या दरम्यान आगामी गुढीपाडवा रमजान ईद रामनवमी हनुमान जयंती सण उत्सवाच्या अनुषंगाने रूटमार्चचे आयोजन करण्यात आले होते सदर रूटमार्च महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीतील सदानंद चौक काळी मशीद या ठिकाणावर सुरू होऊन पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौकमार्गे बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत प्रवेश करून पुढे के डी एम सी मुख्यालय शंकरराव चौक आचार्य अत्रे नाट्यगृह घेलादेवजी चौक गांधी चौक नाका, पार पारनाका लाल चौकी दुर्गामाता चौक दुर्गाडी मंदिर वाय जंक्शन येथे यू टर्न घेऊन दुर्गाडी मंदिर या ठिकाणी पोहोचून मार्च समाप्त झाला सदर रूटमार्चकरिता पोलीस उपायुक्त अतुल झेंडे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण घेटे यांचेसह महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन खडकपाडा व बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पाच पोलीस निरीक्षक दहा सह पोलीस निरीक्षक व सत्याहत्तर अंमलदार तसेच एस आर पी एफचे एक अधिकारी अकरा अंमलदार तीन पीटर मोबाईल एक सी आर एम वरून मोबाईलसह सहभागी झाले होते आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने पूर्ण कल्याण आणि डोंबोली पूर्ण परिमंडळामध्ये ह्या रूटमार्चचं आयोजन केलेलं आहे आणि जो आगामी हिंदू आणि मुस्लिम यांचे जे सण येणार आहे या पूर्ण आठवड्याभरामध्ये त्याच्यामध्ये हे साजरे व्हावेत आणि लोकांनी कोणत्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये याच्याकरता हा मार्च काढण्यात येत आहे त्याचा भाग म्हणून आज कल्याण पश्चिम या भागामध्ये साधारण चौकापासून हा मार्च सुरू केलेला आहे हा पूर्ण मी दुर्गाडीपर्यंत दूध नाका वगैरे असेल हा सगळ्या परिस्थिती आपण कवर करत आहोत आणि याच प्रकारचं नियोजन हे परिमंडळामध्ये इतर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे संवेदनशील भाग आहे अशा ठिकाणी या रूटमाचं आयोजन केलं जाणार आहे आणि या माध्यमातून सर्व जनतेला एकच आव्हान आहे की कोणताही अकोती विश्वास ठेवू नका कोणत्याही सोशल मीडियावरती हो कोणताही पोस्ट फॉरवर्ड करू नका ज्या करून काही जातीय किंवा धार्मिक तणाव निर्माण होऊ शकेल आपले सण अतिशय उत्साहाने आनंदाने पण दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीने साजरे करण्यात यावे अशा प्रकारचं आव्हान सर्व नागरिकांना आहे